येवला शहर व तालुका सह महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी. येवला शहर व तालुका सह महाशिवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. येवल्यातील स्मशानभूमी येवला येथील महामृत्युंजय महादेव मंदिरात सकाळी पाच वाजता महाअभिषेक करण्यात आला. तसेच महाप्रसादाचेही वाटप. याप्रसंगी साबुदाणा खिचडी, केळी, खजूर, कौत, उसाचा रसचे वाटप. भाविकांची दर्शनासाठी अलोट अशी गर्दी. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई, भक्तिमय गाण्यांनी वातावरण भक्तिमय. येवला तालुक्यातील अंदसुल येथे अगस्ती मुनी व संत जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या भगवान नागेश्वरी पुरातन मंदिराला विशेष महत्त्व असल्याने सकाळी पाच वाजेपासून महाअभिषेक करण्यात आला. याप्रसंगी हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. तसेच भक्तिमय गाणी सादर करण्यात आली. परिसरात मोठ्या प्रमाणात यात्रा देखील भरवण्यात आली होती. येवला शहरातील ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर येथे सकाळी पाच वाजेपासून अभिषेकांनी सुरुवात. शिवविवाहाचे आयोजन. या प्रसंगी विठ्ठलनगर भागातून शुभविवाह निमित्त वरात देखील काढण्यात आली. यामध्ये हजारो भाविकांनी वरातीमध्ये सहभाग घेतला. या प्रसंगी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई तसेच महाप्रसादाचेही आयोजन. भाविकांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. शिवभक्ती गाणे देखील सादर करण्यात आले. येवला येथील रोकडे हनुमान मंदिर येथे देखील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच मंदिरावर मोठी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. तसेच येवला शहरातील मोठे महादेव मंदिर येथे देखील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच खिचडीचेही वाटप करण्यात आले. गंगा दरवाजा येथे महादेव मंदिर येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी. याप्रसंगी लाडूचेही वाटप करण्यात आले. लोणारी नगर बदापूर रोड येथे ओंकारेश्वर महादेव मंदिर येथे भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. येथे खिचडीचेही वाटप करण्यात आले. थिएटर रोड येथे त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी. खिचडीचे व लाडूंचे वाटप. नगरपालिका रोड येथे अमरनाथ सेवा दल समिती येवला यांच्यातर्फे जय बाबा अमरनाथ बर्फानी यांचा देखावा व उसाच्या रसाचेही वाटप. भाविकांची दर्शनासाठी गर्दी. येवला शहर व तालुक्यातील शिवरात्रीनिमित्त विशेष आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी.
महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये सुद्धा स्मशानभूमीमध्ये महाशिवरात्रीनिमित्त एवढा मोठा जनसागर कुठेही आपल्याला आढळणार नाही. आज सकाळ पहाटे पाच वाजेपासून तर आतापर्यंत कमीत कमी वीस हजार शिवभक्तांनी या ठिकाणी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. येवला शहरातील नव्हे तर संपूर्ण येवला शहरातील, येवला परिसरातील नागरिक व भाविक भक्त या ठिकाणी येऊन प्रसाद व दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आज रात्री बारा वाजे सुद्धा बारा वाजता सुद्धा शिवलिंगास अमावस्यानिमित्त शिवलिंगास अभिषेक करण्यात येणार आहे. तरी भाविकांना विनंती आहे की आपण या सुद्धा कार्याचा आपण अनुभव घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. व मी सर्वांना आमच्या महामृत्युंजय मंदिरातर्फे महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज महाशिवरात्री निमित्ताने सकाळी पाच वाजेला भोले बाबांच्या मूर्तीला व शिवलिंगाला अभिषेक करून अ, आरती केली व ज- अ, फुलहार केला. त्यानंतर रुद्राक्ष बेल वाटप सकाळपासून पाच वाजेपासून चालू, सात वाजेपासून चालू झालेली आहे. तर महाप्रसादाचा प- कार्यक्रम ठेवण्यात आला सकाळपासून व रक्तदान शिबिर हे आयोजित केलं होतं. तरी शंभर एक अ, रक्तदान दात्यांनी रक्तदान केलेलं आहे. आज सकाळपासून अ, येवला शहर, अ, येवला तालुका परिसर, या नाशिक, नि- निफाड, सिन्नर, क- मनमाड, कोपरगाव या इथले भाविक हे दर्शनास अ, आले होते. तर तरी सकाळपासून ही भाविकांची गर्दी ही अ, आलोट गर्दीचं गर्दी झालेली आहे. आज आत- यव- अमरधाम येथे या- महाराष्ट्रात असं एकच ठिकाण आहे अमरधाम येवला, का इथं आत- आतापर्यंत वीस हजार भाविकांनी अ, ब- भोले बाबाचं दर्शन घेतलेलं आहे व सर्व आनंद हा लुटलेला आहे. येथे भाविकांनी अ, खिचडी वाटप, अ, तुमचं क कौ कौट वाटप, तुमचं खजूर वाटप, तुमचं अ, वेफर, तुमचं चहा चहा ऊसाचा रस हा सर्व स्वतःहून आणून इथं वाटलेला आहे. तरी अ, अशी ही येवला येथील येवला नगरी ही भाविकांची नगरी आहे. व- जय भोले.